पूर्ण बांधायला.
तरी आता हे जे आहे का, हे पहिलं हे साखळ्यामुळं काही मदत होती.
हं. हं, हं.
हे द्राक्ष साखळ्या अशा धरतात, त्याच्यामुळे काय मदत होती, म्हणजे कमी सुतळी लागते.
हं. हो. मेहनत लय आहे हो, आपल्याला वाटतंय पैसा, पण मेहनत.
अजून एक 15 दिवसांना बघण्यासारखं होतं बा.
बरं.
या असं घड फुगते तर 15 दिवसांना अजून.
हं.
मग इथून हलूच वाटत नाही का बागेतून.
हां हां.
नंबर एक दिसतंय सगळं.
हं, हं.
अशी शेती असली तरच उपयोग, नाही तर काय, थोडी असावी पण चांगली असावी.
चांगले असं आहे हो.
20 एकर आणि 25 एकर काय निघायला का?
काय उपयोगाचे नाही, काय उपयोग नाही.
काय करता तर शेती करा.
ती मजुरीने गेलेलं बरं, मजुरी केलेली बरी कुठं.